एच I व्हीग्रस्त मुलांच्या जीवनात आशेची पालवी फुलवणाऱ्या या आहेत मंगलाताई. दोन हजार दोन साली गोठ्यामध्ये सोडून दिलेली दोन मुलं त्यांना दिसली. मंगलाताईंनी त्या मुलांना स्वतःच्या घरी आणलं, त्यांना आई मिळाली. आज मंगलाताई एकशे दहा मुलांचा सांभाळ करतायत. पालवी आज अशा एड्सग्रस्त मुलांचं घर बनलंय. आपल्या मुलीसह मंगलाताई आज या मुलांचा सांभाळ करतायत. ज्यांना ज्यांना समाजानं वाळीत टाकलं त्यांना आज ही माऊली आणि पालवी आधार देतायत. एच I व्हीग्रस्त मुलंच नाहीत तर कुष्ठरोग्यांची सेवाही ताईंनी केली आहे. रिमांड होममधील मुलं असो की मग वेश्यावस्तीत जाऊन प्रबोधन करणं, मंगलाताईंचं हे सेवाव्रत अहोरात्र सुरूच असतं. news eighteen lokmat याच सेवाव्रती मंगलाताईंचा Mukta Sanman देऊन गौरव करत आहे.